स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण 3 सप्टेंबर रोजी घडलेल्या सर्व IMP आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला, जागतिक शांती निर्देशांक 2025 मध्ये भारताचे स्थान कोणते आहे? महत्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये हा प्रश्न विचारला जाईल. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 115वे. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. जागतिक शांती निर्देशांक म्हणजे ग्लोबल पीस इंडेक्स 2025 मध्ये भारताचे 163 देशांमध्ये 115वे स्थान आहे आणि स्कोर 2.229 इतका आहे. यामध्ये मागील वर्षापेक्षा 0.58% सुधारणा झाली आहे. हा निर्देशांक दरवर्षी इन्स्टिट्यूट फॉर इकॉनॉमिक्स अँड पीसद्वारे प्रकाशित केला जातो. 2025मध्ये सलग 17व्या वर्षी आईसलँड हा जगातील सर्वात शांत देश ठरला आहे. या निर्देशांकात देशांचे मूल्यांकन तीन प्रमुख घटकांवर केले जाते. यामध्ये सामाजिक सुरक्षा, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय संघर्ष आणि सैन्यीकरण. मागच्या वर्षी 2024मध्ये भारताचे 116वे स्थान होते, तर 2023मध्ये भारताचे 126वे स्थान होते. ग्लोबल पीस इंडेक्स 2025मध्ये टॉप 3 देशांमध्ये प्रथम स्थान आइसलँडचे आहे, दुसरे स्थान आयर्लंडचे आहे आणि तिसरे स्थान न्यूझीलंडचे आहे. ग्लोबल पीस इंडेक्स 2025मध्ये आशियातील टॉप 3 देशांमध्ये प्रथम स्थान सिंगापूरचे आहे, दुसरे स्थान जपानचे आहे आणि तिसरे स्थान मलेशियाचे आहे. तर सर्वात अशांत देशांमध्ये 163वे स्थान रशियाचे आहे, 162वे स्थान युक्रेनचे आहे आणि 161वे स्थान हे सुडानचे आहे. Okay, all clear. पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा, भारताची पहिली संस्था कोणती आहे ज्याला रेमन मॅगसेसे पुरस्कार 2025 मिळाला आहे? योग्य उत्तर आहे एज्युकेट गर्ल्स. डिटेलमध्ये समजून घेऊ. भारताची पहिली संस्था एज्युकेट गर्ल्स आहे, जिने 2025चा रेमन मॅगसेसे पुरस्कार जिंकला आहे. ही संस्था 2007मध्ये सफिना हुसेन यांनी स्थापन केली होती. या संस्थेचा मुख्य उद्देश ग्रामीण भागातील मुलींना शिक्षण देणे आहे. ही संस्था एका वेळेस एका मुलीवर लक्ष या तत्वावर काम करते. एज्युकेट गर्ल्सने ग्रामीण भागातील निरक्षरता कमी करण्यासाठी आणि मुलींच्या शिक्षणासाठी मोठे योगदान दिले आहे. 2025मध्ये ही पहिली भारतीय संस्था बनली आहे ज्याला हा प्रतिष्ठित पुरस्कार मिळाला आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न तिसरा, भीक मागण्यावर प्रतिबंध लावणारे भारताचे पहिले राज्य कोणते बनले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे मिझोराम. स्पष्टीकरण समजून घेऊ. मिझोराम हे भारताचे पहिले राज्य बनले आहे ज्याने सार्वजनिक ठिकाणी भीक मागण्यावर प्रतिबंध घालणारा कायदा लागू केला आहे.
2025मध्ये मिझोराम विधिमंडळाने प्रोहिबिशन ऑफ बेगरी बिल मंजूर केले आहे. या कायद्याने सार्वजनिक ठिकाणी भीक मागणे हे आता गुन्हा ठरवले जाणार आहे. राज्य सरकारने या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी विविध उपाययोजना सुरू केल्या. या कायद्याचा उद्देश फक्त भिक्षाटनाला गुन्हा समजून दंड करणे नव्हे, तर भिकाऱ्यांचे पूर्ण पुनर्वसन करणे आणि त्यांना स्थायी रोजगार आणि सामाजिक सुरक्षा उपलब्ध करून देणे हा आहे. तसेच यापूर्वी इंदोर शहराने 2025मध्ये भिक्षावृत्ती मुक्त भारत मोहिमेअंतर्गत भिक्षाटनावर बंदी घातली होती, ज्यामुळे इंदोर हे भारतातील पहिले भिक्षावृत्ती मुक्त शहर बनले होते. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा, कोणत्या केंद्रशासित प्रदेशाने विद्यार्थ्यांसाठी you special बस सेवा सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे दिल्ली. स्पष्टीकरण समजून घेऊ. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी विद्यार्थ्यांसाठी you special बस सेवा पुन्हा सुरू केली आहे. ही सेवा दिल्ली विद्यापीठ, JNU, IIT Delhi आणि इतर महाविद्यालयांना जोडते. या बसांमध्ये वातानुकूलन, CCTV, panic buttons आणि संगीत प्रणाली यांसारख्या आधुनिक सुविधा आहेत. तसेच महिला विद्यार्थ्यांसाठी मोफत प्रवास उपलब्ध आहे. हा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी सुरक्षित, आरामदायक आणि पर्यावरणपूरक प्रवास सुनिश्चित करतो. ही बससेवा विद्यार्थ्यांना त्यांच्या कॉलेज आणि महाविद्यालयांना वेळेवर पोहोचवण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा, भारतीय रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष आणि CEO कोण आहेत, ज्यांचा कार्यकाळ सप्टेंबर 2026 पर्यंत वाढवण्यात आला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सतीश कुमार. स्पष्टीकरण समजून घेऊ. सतीश कुमार हे भारतीय रेल्वे बोर्डचे अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे CEO आहेत. त्यांचा कार्यकाळ 1 सप्टेंबर 2025 पासून ते 1 सप्टेंबर 2026 पर्यंत वाढवण्यात आला आहे. त्यांची नियुक्ती 1 सप्टेंबर 2024 रोजी झाली होती. ते 1986च्या भारतीय रेल्वे सेवाचे अधिकारी आहेत आणि त्यांचा 34 वर्षांहून अधिक काळाचा अनुभव आहे. सतीश कुमार हे रेल्वे बोर्डचे पहिले दलित अध्यक्ष आणि CEO आहेत. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न सहावा, ओपन एआयने भारत आणि आशिया प्रशांत क्षेत्रासाठी शिक्षण प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे राघव गुप्ता. स्पष्टीकरण पाहू. राघव गुप्ता यांना ओपन एआयने भारत आणि आशिया प्रशांत क्षेत्रासाठी शिक्षण प्रमुख म्हणून नियुक्त केले आहे. यापूर्वी ते कोर्सेरा प्लॅटफॉर्ममध्ये आशिया प्रशांत विभागाचे व्यवस्थापकीय संचालक होते. त्यांच्या नेतृत्वाखाली ओपन एआयने भारतात लर्निंग ॲक्सेलरेटर कार्यक्रम सुरू केला आहे, ज्यात विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना 5 लाख चॅट जीपीटी लायसन्स मोफत दिल्या जाणार आहेत. ओपन एआयचे CEO कोण आहेत? सॅम ऑल्टमॅन. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न सातवा, भारताचा पहिला multilane free flow tolling system कोणत्या राज्यात लॉन्च करण्यात आला आहे? योग्य उत्तर आहे गुजरात. डिटेलमध्ये समजून घेऊ.
भारताचा पहिला multilane free flow tolling system Gujarat राज्यात लॉन्च करण्यात आला आहे. या सिस्टमचा पहिला टोल प्लाझा चोरियासी टोल प्लाझा येथे राष्ट्रीय महामार्ग 48वर सुरू करण्यात आला आहे. या टोलिंग सिस्टममध्ये वाहनांना थांबवून टोल आकारणीची आवश्यकता नाही. त्याऐवजी वाहनांची ओळख फास्टॅग आणि ऑटोमॅटिक नंबर प्लेट रेकग्निशन तंत्रज्ञानाद्वारे केली जाते, ज्यामुळे वाहतूक सुरळीतपणे आणि जलद होते. या उपक्रमासाठी भारतीय महामार्ग व्यवस्थापन कंपनी लिमिटेड आणि ICICI bank यांच्यात करार झाला आहे. वित्त वर्ष 2026 पर्यंत 25 राष्ट्रीय महामार्ग टोल प्लाझांवर MLFF system लागू करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न आठवा. भारताच्या पहिल्या AI संचालित आदिवासी अनुवादक आदिवाणीचे बीटा संस्करण कोणत्या मंत्रालयाने लॉन्च केले आहे? योग्य उत्तर आहे आदिवासी कार्य मंत्रालय. डिटेलमध्ये समजून घेऊ. आदिवाणी हे भारताचे पहिले AI संचालित आदिवासी अनुवादक आहे. हे आदिवासी भाषांचे संरक्षण, संवर्धन आणि प्रसार करण्यासाठी तयार केले गेले आहे. भारत सरकारच्या आदिवासी कार्य मंत्रालयाने 1 सप्टेंबर 2025 रोजी या बीटा संस्करणाचे लॉन्चिंग केले आहे. या प्रकल्पामध्ये IIT Delhi, bits Pilani, IIT Hyderabad, IIT नवा रायपूर आणि राज्य आदिवासी संशोधन संस्था सहभागी आहेत. आदिवाणी बीटा संस्करण सध्या संथाली, भिली, मुंडारी आणि गोंडी या चार प्रमुख आदिवासी भाषांचे समर्थन करते. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा. भारत आणि थायलंड यांच्या दरम्यान होणारा मैत्री हा संयुक्त सैन्य सराव 2025मध्ये कुठे आयोजित करण्यात आला आहे? योग्य उत्तर आहे मेघालय. स्पष्टीकरण समजून घेऊ. मैत्री 2025 हा भारत आणि थायलंड यांच्यातील संयुक्त सैन्य सराव 1 ते 14 सप्टेंबर 2025 दरम्यान मेघालयच्या उमरोई येथे आयोजित करण्यात आला आहे. या सरावात भारतीय मद्रास रेजिमेंटचे 120 सैनिक आणि थायलंडच्या रॉयल आर्मीचे 53 सैनिक सहभागी झाले आहेत. या सरावाचे मुख्य उद्दिष्ट दहशतवाद विरोधी कारवाई, सामरिक नियोजन आणि परस्पर समन्वय वाढवणे हे आहे. या सरावाची सुरुवात 2006मध्ये झाली होती आणि 2025चे या सरावाचे हे 14वे संस्करण आहे. मागच्या वर्षी 2024मध्ये मैत्री सरावाचे आयोजन थायलंडमध्ये करण्यात आले होते. ओके, नंतरचा प्रश्न आहे 10वा प्रश्न. National Annual Report and Index on Women Safety म्हणजे नारी 2025नुसार भारतातील महिलांसाठी सर्वात सुरक्षित शहर कोणते आहे? योग्य उत्तर आहे कोहिमा. डिटेलमध्ये समजून घेऊ. National Annual Report and Index on Women Safety म्हणजे नारी 2025नुसार भारतातील महिलांसाठी सर्वात सुरक्षित शहर कोहिमा आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर विशाखापट्टणम आणि तिसऱ्या क्रमांकावर भुवनेश्वर आहे.
या अहवालात मुंबईला देखील सुरक्षित शहरांमध्ये स्थान मिळाले आहे. मुंबईत 70% महिलांनी शहराला सुरक्षित मानले आहे, विशेषतः दिवसा. रात्री मात्र फक्त 48% महिलांना सुरक्षिततेची भावना आहे, ज्यामुळे रात्रीच्या सुरक्षिततेबाबत काही चिंता व्यक्त केली आहे. या रिपोर्टनुसार मुंबई सातव्या स्थानावर आहे. या अहवालानुसार दिल्ली, कोलकाता, पटणा, जयपूर, श्रीनगर आणि रांची यांना महिलांसाठी सर्वात असुरक्षित शहरांमध्ये स्थान मिळाले आहे. देशभरातून 31 शहरांमधील 12,770 महिला या उपक्रमात सहभागी झाल्या होत्या. त्यापैकी 40% महिलांना त्यांच्या शहरात सुरक्षित वाटत नसल्याचे त्यांनी सांगितले आहे. या अहवालात राष्ट्रीय सुरक्षा स्कोअर हा 65% नोंदवला गेला आहे. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thanks for watching.